पवार घराण्यातील नवा वारसदार राजकारणात. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन घराण्यांचा मोठा दबदबा आहे. एक म्हणजे ठाकरे घराणं, दुसरं म्हणजे पवार घराणं. ठाकरे घराण्यातील तिसरी पिढी समाजकारण आणि राजकारणात आहे, तर पवार घराण्यातील चौथी पिढी राजकारणात सक्रिय आहे. शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे, पुतणे ajitpawar आणि नातू रोहित पवार, पार्थ पवार सक्रिय राजकारणात आहेत. आत्ता पवार घराण्यातील आणखीन एक वारसदार राजकारणात येणार असल्याची चर्चा आहे. ajitpawar यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव राजकारणात येणार असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव अजित दादांच्या गटात जाणार नाहीत, तर आजोबांना साथ देणार आहेत. त्यामुळे पवार घराण्यातील हा नवा वारसदार कोण अशी चर्चा रंगलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार हे राजकारणात येणार असल्याची जोरदार चर्चा आहे. शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने बारामतीत कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. युगेंद्र पवार यांनी हे आयोजन केलं आहे. या स्पर्धेचं बारामतीत भव्य पोस्टर्स लागले आहेत. त्यावर शरद पवार आणि युगेंद्र यांचेही फोटो आहेत. त्यामुळे युगेंद्र पवार हे राजकारणात सक्रिय होणार असल्याची चर्चा रंगली आहे. युगेंद्र पवार हे बारामतीत अत्यंत सक्रिय आहेत. बारामती कुस्ती संघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी युगेंद्र यांच्याकडे आहे. त्याशिवाय विविध पदावर युगेंद्र काम करत आहेत. तसेच बारामतीतील सामाजिक कार्यक्रमातही युगेंद्र सक्रिय असतात. त्यामुळे युगेंद्र हे लवकरच राष्ट्रवादीत सक्रिय होणार असल्याची चर्चा होती. मात्र आजच्या कुस्ती सामन्याच्या आयोजनामुळे ही चर्चा अधिकच रंगली. Bureau report, S B N Marathi, Baramati.